करून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
सेंट झेवियर प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सेंट झेवियर्स होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
निलंबन झालेल्या शिक्षकांना रुजू करा,
रुजू करा, रुजू करा.
निलंबन झालेल्या शिक्षकांना रुजू करा,
रुजू करा, रुजू करा.
होश में आओ, होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
नियम मराठवाडा शिक्षक संघाचा औरंगाबाद जिल्ह्याचा सचिव. मित्र, आज पाच सप्टेंबर संपूर्ण देशामध्ये सर्व शिक्षक मान सन्मान घेत आहेत. सर्व नागरिक, सर्व विद्यार्थी त्यांचा मान सन्मान करत आहेत. अशा वेळेला सेंट झेवियर शाळेतील विद्यार्थ्यांना या जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर हे बिरबलाच्या खिचडीचं आंदोलन करावं लागतं. आपल्या सगळ्यांना अकबर बिरबलाची गोष्ट माहीत आहे. काय आहे हे आंदोलन? जेव्हा एका सर्वसामान्य माणसावर अन्याय झाला होता तेव्हा बिरबलाला हे आंदोलन करावं लागलं होतं. तेच आंदोलन कित्येक वर्षानंतर आम्हाला पुन्हा करावं लागतं की न्याय मिळून सुद्धा न्याय फक्त कागदावर ठेवण्याचं काम या शिक्षण विभागाने आणि शाळेच्या प्रशासनाने केलेलं आहे. ज्या पाच महिलांवर अन्याय झालेला आहे त्या पाच महिलांनी यापूर्वी जुलै महिन्यामध्ये सलग पाच दिवस आमरण उपोषण एस एफ एस संस्थेसमोर जालना रोडला केलं होतं. त्याची सुनावणी म्हणून शिक्षणाधिकाऱ्यांनी जे पत्र दिलं होतं त्यानुसार अकरा जुलै दोन हजार चोवीस ला माननीय शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये सुनावणी घेण्यात आली. या सुनावणी दरम्यान ज्या पाच महिला होत्या त्यातली एक जी पिंकी पिल्लई नावाची महिला आहे, त्या दिवशी तिचा बीपी लो झाल्यामुळे आणि मानसिक अवस्था बिघडल्यामुळे या कार्यालयामध्ये त्या चक्कर येऊन पडल्या. आज तागायतपर्यंत त्या हॉस्पिटलाइज आहेत. आज सुद्धा त्या हॉस्पिटलाइज आहेत. जवळपास दीड महिना झाला. काय निर्णय दिला होता यांनी अकरा जुलै दोन हजार चोवीस ला? यांनी निर्णय दिला होता की या पाचही पाच शिक्षकांना तात्काळ रुजू करून घेण्यात यावे म्हणून अकरा जुलै पासून अगदी कालपर्यंत चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाचही शिक्षिका दररोज नित्यनियमाने शाळेमध्ये जाऊन आम्हाला रुजू करून घ्या, हे शिक्षण विभागाचा अहवाल आहे आणि शिक्षण विभागाच्या अहवालाचं पालन करा असं त्यांना दररोज विनंती केली. मुख्याध्यापकाला विनंती केली, त्यांच्या सचिवाला विनंती केली, त्यांच्या अध्यक्षाला विनंती केली, त्यांच्या उपाध्यक्षाला विनंती केली. त्याचं फळ काय मिळालं तर त्याचं फळ हे पत्र दिलं मुख्याध्यापकाने की जर तुम्ही यानंतर या कार्यालयाच्या आवारात याल, म्हणजे शाळेच्या आवारात याल, तर तुमच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात येईल. मित्र, कुठलीही शाळा असो, कार्यालय असो, हे पब्लिक ट्रस्ट आहे, कोणाच्या बापाची मालमत्ता नाही. हे आमच्या प्रत्येकाच्या, तुमच्या, माझ्या, आपल्या ज्या टॅक्सचा पैसा जातो त्यातून निर्माण होणारी गोष्ट आहे. आणि ही अल्पसंख्याक शाळा आहे, ते स्वतःला तिथले अनभिक्षित सम्राट समजतात. त्यांनी बऱ्याचदा त्यांना सांगितलं, म्हणजे तोंडी त्यांना सांगितलं की तुम्ही कदाचित जर ख्रिश्चन असतात तर आम्ही कदाचित तुमचं काम प्राधान्याने केलं असतं. या अगोदर तसा इतिहास आहे. शिक्षकांना मुद्दामून तिथून निलंबित करतात आणि तो जर ख्रिश्चन असेल तर त्याला मागच्या दाराने त्यांच्या ज्या इतर शाळा शंभर टक्के अनुदानित आहेत त्या शाळावर घेतलं जातं.
मराठवाडा शिक्षक संघाचा अन्यायग्रस्त शिक्षकांना, अन्यायग्रस्त शिक्षकांना.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मराठवाडा शिक्षक संघामध्ये कार्य करतो. तर आज मराठवाडा शिक्षक संघांना पाच सप्टेंबर या दिवशी आंदोलन करावं लागतं. याचं कारण काय मित्रांनो, कारण सेंट झेवियर्सचे जे काही प्रशासन आहे यांचा मनमानी कारभार वर्षानुवर्षे चालू आहे. या ठिकाणच्या ज्या ज्या सर्व शिक्षिका आहेत त्या शिक्षिका गुणवत्तेच्या जीवावर त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी त्यांचा इंटरव्ह्यू असन, परीक्षा असन, या सगळ्या गोष्टी त्यांनी करून त्या शाळेमध्ये जॉईन झाले आहेत. आजपर्यंत त्यांना इमानी इतबारीप्रमाणे शैक्षणिक काम केलेलं आहे. जे काही मुख्याध्यापक सांगतील तर त्यांच्या सांगण्यानुसार ते काम इमानी इतबारी केले. आज अनेक पिढी घडवण्याचं काम शिक्षक करत आहेत आणि त्या ठिकाणी जर एखाद्या कर्मचाऱ्याला काढायचं असेल तर त्याला नियमावली आहे, त्या देशाला घटना आहे, नियमानुसारच प्रत्येक कार्य करावं लागतं. आपल्या घरचा निर्णय असेल तर आपण काही घेऊ शकतो, पण जर प्रशासनाच्या पातळीवर काही निर्णय घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी एक कमिटी अपॉइंटमेंट करावं लागती. त्या ठिकाणी कमिटी अपॉइंटमेंट केल्यानंतर खरं त्यांच्यामध्ये चुका आहेत का, त्या चुका जर आढळून आल्या तर पुढचा विषय आहे. पण ह्या ज्या महिला आहेत यांना कौटुंबिक जबाबदारी आहे. आज यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. आज यांच्यातल्या काही सहकारी आहेत त्या बिमार पडलेल्या आहेत. आज यांची सायकोलॉजिकल कंडिशन चांगली राहिली नाही, तरी सुद्धा प्रशासनाने याच्याकडे शंभर टक्के लक्ष देण्याची गरज आहे. ठीक आहे, ही अल्पसंख्याक असली किंवा प्रायव्हेट संस्था जरी असली तर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी मॅडम आहेत, त्यांनी त्या ठिकाणी जे काही संस्था अध्यक्ष आहेत, त्यांचे जे काही फादर आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांना ताकीद द्यायला पाहिजे, त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे. कारण जर हायर अथॉरिटी या ठिकाणी आज मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर म्हणजे, आणि या ठिकाणी असं होतं कामा नये. हे काय एखाद्या खेडेगाव किंवा ग्रामीण नाही किंवा एखादी कुठं गुलामीमध्ये नाही आहेत. या ठिकाणी प्रत्येक शिक्षक असतील, संस्थाध्यक्ष, मुख्य यांना अधिकार आहेत, पण त्या अधिकाराचा त्यांनी योग्य वापर केला पाहिजे. या ठिकाणी यांचं या शिक्षकांना गुलामासारखं वागणूक करतायत, त्यानंतर कधी बी काढून टाकतायत, त्यानंतर तुम्हाला गेटवर येणार येणार नाही, आमरण उपोषण करता येणार नाही. तर असंच त्यांनी पत्र मुख्याध्यापक जे आहेत ते चोवीस तारखेला चोवीस जुलैला त्यांनी पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला शाळेतून काढून टाकण्यात आले. त्यावेळेस त्यावेळेस पण सर्व शिक्षकांनी त्यांना सांगितलं की आमची काही चुकी नाही, आम्ही या ठिकाणी गुणवत्तेत जीव आहोत, त्यानंतर सगळ्या प्रोसेस करून आलेलो आहोत आणि आमची काही चुकी नाही, आम्ही आमचं जे काही शैक्षणिक कामकाज आहे ही मानितबारी करत आहोत. पण तरीसुद्धा त्यांनी काही ऐकून घेतलं नाही. त्यानंतर या सर्व शिक्षकांनी त्या शाळेच्या समोर, त्यांच्या ऑफिसच्या समोर आकाशवाणीच्या इथे आमरण उपोषण केलं. तीन चार दिवस आमरण उपोषण चालल्यानंतर अकरा जुलैला अकरा जुलै रोजी शिक्षणाधिकारी मॅडमने सांगितल्यानुसार त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये सांगण्यात आले की यांना तात्काळ त्या ठिकाणी जॉईन करून घेऊन त्या रिझ्यूम करून घ्या. त्यावेळेस मुख्याध्यापक किंवा त्यांचे जे काही ऑफिसचे लोक होते या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे तुम्हाला जॉईन करून घेऊ, पण आजपर्यंत अजिबात जॉईन करून घेतलं नाही. याचा त्यांचा शारीरिक आणि मानसिक परिणाम खूप होत आहे आणि त्यामुळे आज शिक्षक दिनी या ठिकाणी शिक्षकांना येऊन आंदोलन करावं लागत आहे. तर आमची परत एकदा प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी त्यांच्या नियमाचा आणि त्यांना दिलेल्या ज्या राज्यघटनेने अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून शिक्षकावर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय दूर करावा, एवढी ही विनंती.
आपलं नाव?
माझं नाव अजय कदम.
अंमलबजावणी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सेंट झेवियर प्रशासन हाय हाय.
हाय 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 हाय.
बोलणार आहे का मी? चोवीसला निर्णय दिला होता.
अहवाल दिला आम्ही त्यांना. हो, अहवाल त्यांना पण दिलेला आहे शाळेला. दिलाय, पण ते अंमलबजावणी नाही करत आहे. त्यांनी आम्हाला डायरेक्ट पत्र दिलं की तुम्ही शाळेच्या प्रिमायसेस मध्ये आले तर आम्ही तुम्हाला मी लगेच अहवाल दिला.
आम्हाला त्यांनी चोवीस तारखेपर्यंत.